खरं म्हणजे असे जाहिरातीतले शब्द वापरायला नको. तर भीमरावजी गझल नवाज, भीमरावजी पांचाळे, ज्यांनी गझल साता समुद्रापलीकडे नेली, त्यांचं मी आपणा सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो. मित्र, पुरस्कार जरी दहा लाखाचा असला तरी तो लता मंगेशकर या नावाचा आहे आणि मराठी गझलेला हा सर्वोच्च सन्मान आहेच. त्याहीपेक्षा त्यांनी जी गझल गायकी डेव्हलप केलेली आहे स्वतःचं, त्याच्यामध्ये ज्याला आपण म्हणूया रक्त शिंपून जशी स्वातंत्र्याची बाग फुलवली काही स्वातंत्र्यवीरांनी, स्वातंत्र्यवीरांनी म्हणजे सगळ्या लोकांनी, त्याचप्रमाणे भीमरावांनी फार मेहनतीने आणि कष्टाने इथपर्यंत वाटचाल केली. अत्यंत समृद्ध माणूस हा आहे की आणि रुजू व्यक्तिमत्व आहे की कुठेही कोणालाही ओरखडा न ओढणारा माणूस आणि अत्यंत चांगला. त्यामुळे पहिल्यांदा मी त्यांचं अभिनंदन करतो, आपणा सर्वांच्या वतीने करतो आणि एक शेर त्यांच्या बाबतीत पेश करतो. ओलांडले व्यथेचे जाने समुद्र साती, ओलांडले व्यथेचे जाने समुद्र साती, त्यानेच फक्त प्यावे काळे कभिन्न पाणी, त्यानेच फक्त प्यावे काळे कभिन्न. तर असे स्वरांचं, स्वरांना पिणारा माणूस, स्वरांचे सात समुद्र ओलांडणारा माणूस, त्याला मी अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने एकच वाक्य सांगतो. मनोगत मला येत नाही, फक्त एकच वाक्य, एवढंच एकच वाक्यामध्ये मनोगत. हे फूल राहावे ताजे, हे फूल राहावे ताजे, एवढे मनोगत माझे, एवढे मनोगत.